Deoli परिसरात बीजोत्पादनासाठी पेरणी केलेल्या उन्हाळी सोयाबीन पिकांवर ऐन शेंगा भरण्याच्या हंगामातच व्हायरसचा अटॅक झाला आहे. यामुळे अवघ्या 7 दिवसातच पूर्णत्व सोयाबीनची झाडे करपून गेली आहे. यामुळे शेतकऱ्यांवर पुन्हा आर्थिक संकट ओढावल्याचे दिसून येते. पण मात्र कृषी विभाग याकडे दुर्लक्ष करीत असल्याचे दिसून येत आहे. देवळी तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांच्या शेतात बीजोत्पादनासाठी उन्हाळी सोयाबीनची पेरणी केली. यासाठी त्यांना मक्त्यासह 25,000 रुपये खर्च आला. खत, फवारणी वेळोवेळी देण्यात आले. तसेच पाण्याचेही व्यवस्थापन योग्यरित्या करण्यात आले. यामुळे सोयाबीन पीक चांगले बहरून आले. फूल व शेंगाही अधिक प्रमाणात लागल्या होत्या. यामुळे चांगले उत्पादन होईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती. पण व्हायरसच्या अटॅक आल्यामुळे शेतकऱ्यांच्या चांगल्या उत्पादनाच्या स्वप्नांचा पुरता चुराडा झाला आहे. यामुळे पुन्हा एकदा शेतकरी आर्थिक संकटाच्या कैचीत सापडला असल्याचे दिसून येत आहे. नुकसान भरपाईची मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे. Ashwin Shah, Vidarbha news bureau, Pulgaon.